चला, आज पुन्हा एकदा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. तर सर्व यूट्यूब फॅमिली कसे आहात? बरेच असणार, बरेच राहा. आजचा दिवस तुमचा खूप खूप सुखा समृद्धीचा आणि खूप छान मस्त आनंदाचा, आरोग्याचा जावो, ईश्वरचरणी प्रार्थना. सर्व क्लीन झालेलं आहे, तुम्हाला आता दाखवलंच. हे सर्व काही वडे वगैरे सर्व काही बनवलं, सर्व हे क्लीन केलेलं आहे सर्व. चला, आता सर्व काही आवरलं गेलेलं आहे. बघा, वडे बनवले. वडे बनवल्यानंतर सर्वांनी नाश्ता वगैरे केला आणि हे सर्व काही क्लीन केलं. हे सर्व काही आवरलं गेलेलं आहे. आता भांडे पण लगेचच घासून घेतले. सकाळचे आता अकरा वाजून गेले आम्हाला नाश्ता करत करत. हे किचन क्लीन करायचे कपडे आहेत, ते पण स्वच्छ धुवून इथं सुकायला टाकून दिले, कारण आता वातावरण बाहेर असं आहे ना, ऊन पडत नाही तर मग सुकलं जात नाही. त्यासाठी सर्व काही इथंच असं सुकायला टाकून देते. आणि बघा, एक सुद्धा या दिवसामध्ये किती माशा होऊन जातात, पण तुम्हाला दिसते का? एक सुद्धा माशी दिसत नाही. तर मी हे वापरूनच किचन पुसते ना, तेव्हा सुद्धा एक एकच थेंब टाकावा लागतो. हे वापरते मी. आणि घर पुसायला पण हे दोन तीन थेंब टाकले की बघा, घरामध्ये सुद्धा माशा दिसतात का तुम्हाला? एक सुद्धा माशी नाही घरामध्ये सुद्धा. तर या दिवसामध्ये ना हेच लिक्विड वापरते मी. हे लिक्विड वापरल्याने ना खूप छान मस्त घरामध्ये एक सुद्धा माशी राहत नाही. आणि या दिवसामध्ये कसं बाहेर गाईचं शेण असतं, कुत्र्यांचं शी असते, कुत्र्यांची शी असते, असं सर्व काही असतं. मग त्याच्यामुळे त्याच माशा सर्व बाहेर बसतात आणि परत घरात पण येतात. तर त्यासाठी या दिवसामध्ये तर जास्तच क्लीन करावं लागतं. तर हे असं सर्व काही मी क्लीन केलेलं आहे. हे बघा, पूर्ण गॅस ओटा वगैरे सर्व काही मी असं अशा प्रकारे क्लीन केलेलं आहे. गार कारले आणले. केंद्रामध्ये गेले होते आज, स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रामध्ये गेली होती. तिकडनं येता येता कारले दिसले मला लॉरीवर, तर घेऊन आले. मस्त छोटे छोटे लहान लहान होते, तर असे मस्त बारीक बारीक पण होते, तर असे कापून घेतले मी त्यांना. चला म्हटलं, कारल्यांची भाजी कधीची खाल्ली आहे. मस्त असे कापून मीठ भरून मुरण्यासाठी ठेवले. तर चला, मी इथं शेंगदाण्याचे कूट तयार करून ठेवलेली माझी राहतेच करून. तर इथं घेतले शेंगदाण्याचे कूट, चटणी, थोडं धना पावडर, थोडासा मसाला, थोडी हळद आणि अद्रक लसूणची पेस्ट. तर मी इथं गॅस पेटून आता मी तवा ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये हे सर्व काही आपल्याला मिश्रण परतवून घ्यायचे आहे मस्तपैकी.
तर असं आहे ना, धीमे आचवर मस्त खरपूस अशी ही आपल्याला परतून घ्यायची. चला आता इथं मी अद्रक लसूण टाकलं, जिरं टाकलं, नंतर चटणी टाकली, धना पावडर टाकलं, थोडासा मसाला टाकला, शेंगदाण्याची कूट आणि मस्त अशी परतून घ्यायचं आहे आपल्याला. आता खरपूस असं परतून घ्यायचं आहे. वरून थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे मी. कोथिंबीरीला पण किती भाव आहे, किती महाग आहे कोथिंबीर. एकशे वीस रुपये किलो, एकशे चाळीस रुपये किलो आणि दहा रुपयाची जर घेतली ना तर ध्यानात पण भरत नाही ती. पण कसं आहे ना, आपल्याला आणावीच लागते, ती सवय होऊन जाते ना, त्यासाठी मग कोथिंबीर पण आणली मी. टमाटे आणले, कोथिंबीर आणली, गाजर आणली बाजारातनं. तर चला हे मस्त मिश्रण असं आपलं खरपूस अशी परतून झालेलं आहे. तर मी आता याला आहे ना एका प्लेटमध्ये काढून घेते. सर्व काही मिश्रण असं मी एका प्लेटमध्ये मस्तपैकी असं काढून घेतलेलं आहे. आता आपल्याला आहे ना हे सर्व काही थोडंसं गार झाल्यावर मी आता इथं हे कारले आपले मस्त मुरून गेलेले आहे. तर मीठ भरलेलं असतं ना, तर त्याच्यामध्ये थोडं पाणी झालेलं असेल तर असं पिळून घ्यायचं आहे. मी आता इथं गॅस पेटून कढई ठेवलेली आहे. तर अशा हाताने पिळून घ्यायचे, दाखवते मी तुम्हाला. तर हे बघा असं मध्ये ना कुठी असं भरून घ्यायची. हे बघा असं पिळून घ्यायचं आहे, म्हणजे ते खारसट पाणी निघून जातं आणि आपले कारले इतके भन्नाट बनतात ना, तर कडू पण लागत नाही आणि खूप छान मस्त. तुम्ही म्हणाल ना तुमच्या घरी लहान मुलं असतील त्यांना जरी तुम्ही खायला देणार ते सुद्धा आवडीने खातील आणि म्हणतील की मम्मी अजून कारले बनव, असं इतके भारी लागतात. तर अशा प्रकारे मी आता सर्व कारल्यांमध्ये असं कूटही भरून घेतलेली आहे. आणि कारलं असं एक वस्तू आहे ना, तर हप्त्यामध्ये एक वेळा किंवा दोन वेळा खायलाच पाहिजे, कारण की आपल्या शरीरामध्ये पोटामध्ये काही जड जंतू असतं ना, कारल्या खाल्ल्याने ते पण मरून जातात आणि आपलं शरीर निरोगी राहतं. आणि ही कूट अशी शेकून भरल्याने ना कारल्यांमध्ये ती आपल्याला कच्ची लागत नाही आणि त्याचं पाणी पण सुटत नाही. खरपूस अशी शेकल्यामुळे ना कारला आपलं खरपूस असं मस्त शिजलं जातं आणि मध्ये पाणी पण सुटत नाही आणि खूप भन्नाट रेसिपी बनते. चला अशा प्रकारे सर्व काही कारले मी असं भरून घेतलेले आहे. हे बघा, हे याच्यामध्ये ते मिठाचं पाणी जे झालेलं राहतं ना ते सगळा कडूपणा खेचून घेतं आणि सगळं कडूपणा तो निघून जातो, म्हणून कारले खूप छान लागतात आणि कडू लागत नाही. तर अशा प्रकारे सर्व कारले बघा मी किती मस्त दिसत आहे भरून. तर अशा प्रकारे सर्व कारले मी इथं भरून घेतलेले आहे. तर चला मी साईडला आता गॅस पेटवून कढईसुद्धा ठेवलेली आहे. आधी थोडंसं फुलच गॅस राहू द्यायचा आणि हे कारले सर्व काही असे मस्त ठेवून द्यायचे. आणि हे कारले ठेवल्यानंतर झाकण झाकून द्यायचे आणि गॅसची आच आहे ना पूर्णपणे कमी करून घ्यायची, म्हणजे मस्त असे धीमे धीमे आचवर आहे ना खूप मस्त खरपूस असं शेकले जातात कारले.
मग ते कच्चे पण राहत नाही. चला आता मी पाच मिनटासाठी झाकून देते. आणि बघा आपले पाच मिनटं इथं झालेले आहे. बघा तुम्ही बघू शकता कारले आपले इथं मस्त शिजून गेलेले आहे. मी आता पलटवून देते त्यांना. वरचा खालीचा भाग शिजून गेलेला आहे. आता वरचा भाग पण आपण एक दोन मिनटासाठी असा राहू द्यायचे, परत झाकून द्यायचे. आणि आता गॅस जरी बंद केला ना तरी हे तेल उकळते ना, याच्यामध्ये कारले खूप मस्त होऊन जातात. तर चला रेसिपी आवडल्यास लाईक कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. वरून थोडीशी कोथिंबीर आपल्याला इथं टाकून द्यायची असेल तर टाका, नसेल तर नाही टाकले तरीसुद्धा चालतं.